माय बाई वो, सूर्यकांतानं काच झाड लावलो हे एवढं मोठं, लयच मोठं वाढलं. सूर्यकांता घरीच काल्याशीन गेलेशीन वावरात. लाड झाड तर बाई लयच मोठं झालं विच्या दारचं, मस्त सावली पडती. मला बी गेले झाडाची जरशी काय कलम गिलम अशी डांगिंग एका मागतो मी तिले, मला बी वाडग्यात लावतो साजरी. मग माया ढोरायले सावली होते, ढोरं बाहेर जातात बाहेर जशी याच्या खाली. सूर्यकांता काय हो पोरा, माय गुरी नाही का?
आजी तिकडे कुठे हिंडून राहिली? माय घरी नाही, माय वावरात गेली.
बाजिंद्या बोळ्याचं काटत हिंडून कायला राहिली रे? हा तो मायलेच तर आवाज दिला, म्हणलं हाय का घरी ते तर म्हणून. कुठे गेली तुझी माय?
वावरात गेली माई माय. आणि तू इकडे काय हिंडून राहिली? तुझ्या घरी किती भांडणं झाली, सारखं पाहिले हाय ना.
आता ओ my बाई, मा घरी मा कोणाचे भांडण झाले माय? आणि गाव पाहिले मी आठ डोक्याच्या कट्ट्या आमच्या येट आहेत, दुसऱ्याच्या घराले असतील कोणाच्या घरी, मा घरी का आले भांडण होणार आहे? माणसाचे झाले का कोणा संग? माय राजू तर काही बोलत नाही, आणि राजूचे बाबा तर त्याच्यापेक्षा कोणाला काही होत नाहीत. आणि मा घरच्या माणसा संग कोण गावात चकचकते? शेजारच्या घरी भांडण ते भल्ले चलवा दे, याच्या संग भांडे, त्याच्या संग उडा काढू दे.
अहो आजी तो घरी झाले, तो आल्या घरी.
मा घरी? हो माय, मा घरी कोण झाले माय भांडण? भांडण करत होतं कोण आहे मा घरी?
अहो तो आला पोरगन तुई सून भांडून राहिली आणि समजा गाव पाहून राहिलं. तो अपरान तो सुनीली एक हाणली मुसंडात आणि तुई सून आता लढून राहिली.
आता माय बाई, हो माय, वय, वय, वय. का मा घरी कसं काय भांडण झालं? राजूला योगिताला मारलं? आता माय.
अहो इकडे झालं तो घराच्या अंग, तो घराच्या ना भांडणं, तिकडे कुठे चालली?
काय करावं माय, जशी मीच पिशी झाली, खरंच भुलली होती. काट्या गाव बाजार नको भरू, सांगू नको कोणाले. भले आजकालचे आगाव आहेत, आगाव तोंडाचं. काय कोण घरात जायला लागतं रे भांडणं पाहायला? चल होय मग ना अभ्यास चाललं मोठं गावभर दवंडी देते.
<laughs> आजीच्या घरी भांडणं आणि मले बोलते होती. चाल मी चाललो आजीच्या मांग मांग. अगं डबल भांडणं होतील ना त्याच्या घरी, तर मी घरी जाऊन काय करू मी? लाईनच नाहीये, टीव्ही बी लागत नाही. चल जातो आजीच्या घरी भांडणच पाहतो.
जास्त चबरशील ना, जास्त जर चबरशील सांगून ठेवतो योगिता, मला आता तू पाहू नको काय सांगून राहिलो, माणूस की काय.
का रे कशी आहात रे तुम्ही? हा गलीवर तमाशा करू राहिला राजू, तुला काही लाज आहे की नाही? ते लोक पाहून राहिला. हा अंदर अंदर हा योगिता, हा त्याच्या तोंड तोंडी येत सासूरे तर उदळच घेतलं ते. हा मला तर काही माणूस ठेवत नाही, पण कमीत कमी त्याचा ठेव. सारं गाव पाहून राहिलं ना. हा तुम्हाला खूपच गावाची शरम वाटून राहिली आता, माहिती आहे मला. तुम्ही पण याच्यापेक्षा जास्त तमाशे केलेले आहेत गावाच्या समोर. आज खूप तुम्हाला लाज वाटून राहिली गावातल्या लोकांची.
जास्त चबरू नको काय. तू कोण? तुला सांगितलं? कोण सांगितलं तुले? सांगा काय लागते, मला माहित नाही का? आज आली का लग्न करून इथं? माहित आहे मला तुमचे सगळे कारनामे. तुम्ही काही कमी नाहीये, किती भांडत होत्या माहित आहे, सगळ्या गावातून माहित झालं मला. आपण म्हणता गावातले लोक पाहून राहिले. पहा ना मग तुमचा मुलगा बघा ना, माझ्यावर हात उजारला तुमच्या मुलांनी. हा.
चबरून राहिले का तू? लय चबरून राहिली का? काय बोलून राहील तू आईले?
अ बापा राजकुमार, जाऊ दे ना बापा. योगिता माय कमाल होतो एव मुठ्या नजरशी कमाल माय बाई. तुम्ही तर बोलूच नका आत्या, सगळं तुमच्याच चॅनी आहे. काय मग हा काय तुमच्या चॅनी? त्या आत्या नाही केलं? हा पहिला धंदा उरा बसून राहिला, आई तर खाजी सवय पडली तुले. हा 2 दिवस झाले धंदा करायला लावला तर लहान तो अंगात आली वा. हा देव का बाई, घे ना डोक्षावर. हा पहा ना कशी बोलती, लाज नाही वाटत तिला उलशीक. सांगून ठेवा काय, सांगून ठेवा तुमच्या आईले, जास्त बोलून राहिला.
तुले सांगतोच आता मी. तू आता आपल्या बॅग भर पण चल निघ. तो लय पावर वाढली, अति झाली, हे अति झाली, आता माझ्या सहन होत नाही. आता तू आता तुझा बोरा बिस्तारा गुंडाळ, चल तो बापाला फोन लाव आणि चल चल चला.
जातेच मग मी, मी राहत नाही इथं आता. या नाक घासत तरच येईल, नाही तर येणारही नाही.
कोण येते वा, कोण येते पाय तुझा आता नाक घासत. हा हे ठसन आहे ना, राय तो बापाच्या घरी मग.
बाय बाय बाई, काय मग बाई, मी योगिताला काय समजून काय निघाली बाई, मात बाईला हात पायातला जीवच निघून गेला माय. ओय रत्ने रत्ने, ते पोरगी तन तन निघीन ना, तिच्या बापाले फोन तर लावायला लाव. राजू लाव तिच्या बापाले फोन आणि घेऊन जा आमची पोरगी. एवढी गुरमी, एवढी गुरमी अंगात माय बाई, पोरीची जात आहे ना. हा? काही जरशी नमतीपणा तिच्या बापाला सांगचे नखरे सारे. तिची माय तर भल्ली म्हणते मा पोरीवर साजरे संस्कार आहेत. सांग ना आता तिच्या मायला तिच्या पोरीचे संस्कार.
दाखवा ना तो फोन, मी बोलतो तो बापा संग.
सरळ बोलायचं सांगून ठेवतो, बापन गिप काढायचं नाही. रत्ने ते पाय तिकडे लेट आहे पासून आली, काय करा बाई. काही धंदा गिंदा नाही का तुम्हाला? हा का तुमच्या घरी काही होत नसतात, चालले होते लोकांच्या घरात तोंड घालायले. हा का हो सत्यभामा, तुझ्या घरी रोज डंग डंग ते, आम्ही येतो का तुझ्या घरात तोंड घालायले? चालली मुडी, जावा घरी. लाव लाव तिच्या बापाला फोन आणि मी बोलतो. अव सासू नाही जे नाही तर पोरगही बोलून राहिलं बाई, काय माहित बाई काय झालं. सून किती उद्धट आहे माय बाई, सरकीच बोलते ना बाई नवऱ्याले, लय उद्धट आहे. घे ना म्हणा रत्नाबाईले तसंच पाहिजे, लय शिक्केल सून करून आणली होती. मै सून लय शिक्केल आहे, लय पगार कमावते. घे म्हणा आता कशी तो पोराले न तुली सारखं करते. चांगली गरीबाची करून आणा लागत होती बाई, हं? माणुसकीची येले शिकायला पाहिजे होती. आता ते तर तिचा तोरा दाखविलच. आता काय ले कुत्त म्हणा रत्नाबाईले, आपल्याला मोठी म्हणते व्हा घरी व्हा घरी, आम्हाला का धंदे नाहीत काय? किती काही झाकशीन तर माहितच होते म्हणा, मोठी झाक झाकते.
हो ना माय बाई, आता आवाज ऐकू आला म्हणून आली माय बी पळत धावत. मी तर स्वयंपाक करून राहील ती. पुढे बाई भांडणं चालू आहेत बाई, नवरा बायकोले घरात नाही भांडतायत, चालले गलीवर भांडायले, लोकांचे काम धाम राहील.
आव बुडे, तुला काम राहिले तर जाणं कर नंदा. काले नवरा बायकोचे भांडणं पाय आली हो एवढी.
हॅलो, काय झालं बाई, काय झालं बाय? आई सध्या सध्या बाबाला घ्यायला पाठव मला, सध्या घ्यायला पाठव, मी आता इथे एक सेकंदही राहणार नाही. आई यायनं मला मारलं. हा आता बाई बाई, काय झालं बाई योगिता? हा झालं काय? कासाठी भांडण झालं बाई? बोलू नाही योगिता काही, शांत राहा. काय झालं?
आणि इकडे काय झालं तो मला सांग ना सर, काय झालं तर? हॅलो, हा मी बोलतो म्हटलं.
बाई बाई, हॅलो जवई बा, काय झालं बापा?
काय झालं का काय झालं विचारा, तुमच्या पोरीला घेऊन जा आणि ती विचारा तिले काय झालं आणि काय नाही झालं तर.
जवई बा, आता असं रागतंब बोलू नाही असं. हा, तिचं काय चुकलं असेल तर मी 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 तिच्या बाबाला पाठवते का परी, तिले कल्ला करतीन ते. हा योगिता बरं तिच्याजवळ फोन, काय केलं, काय काय म्हणते ते? हा मी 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 सांगतो तिले, मी बोलतो ना तिले.
हा ते तुमच्या घरी घेऊन जा आणि तीच बोला आणि तीच सांगा आहे तर तिला जरा समजावून सांगा. हा तर तेच ठेवा तिला जरा शांततेनं, तिच्या अंगात लय गरमी आहे, ते जराशी उतरली पाहिजे. पावर आहे ना तिले. तू तुमच्या घरी न्या, सांगा काय असते. हा जेवढं जेवढं चांगलं आहे आम्ही तेवढं तेवढं चांगलं बघून राहिलो, तेवढं तेवढं हिचा पावर वाढत चालला.
हॅलो दे इकडे. आई बाय, आई सगळे सगळे माझ्या भांडून राहिले, मला खूप देतात हे, माझ्यासोबत सगळे भांडतात. माय बाई कवा खोटं सांगतो? हा दाखव दाखव फोन. हॅलो, हा हॅलो येन बाई, मी बोलून राहिली. तुमच्या पोरीला नखाचा जरी त्रास आहे आमच्या घरी, हा पा तुम्ही आमच्या गावात विचारा. हा तुमची पोरगी किती सुखात आहे, पण इले पचून नाही राहिलं ते सुख. हा एवढे उद्धट पोरगी, जसं समजावून सांगा ना तुमच्या पोरीले. हॅलो येईन बाई, आता पोरीची जात आहे, जाऊ द्या, काही बोलली गेली शिन पप्पा माफ दिले, तुमची पोरगी म्हणून माफ करा. हा योगिता काय सांगून राहिली मी तुले, मुकी बस ना. आई तुला माहित नाही मला काय मुकी बस मुकी बस करून राहिली. हे सगळेजण एकत्र झाले माझ्या संग भांडून राहिले, सगळ्या गावाच्या पुढे येईन मला मारलं. मुकी बस ना माय ओ.
जाणं लाज वाटते तुला तर जाणं मग निघणं.
जातोच मग. आई तू बाबाला पाठवून दे, बाबाला लवकर सध्या सध्या मला घ्यायला पाठव बाबाला, मी ती राहत नाही, मी आपल्या घरी येतो. मॅट झाली का, मॅट झाली का मिक्सीची? अति येऊन काय करता? मुकाट्यान राय, लहानपणा करू नको, शिल्लक बोलशील विचार कर. शिल्लक बडबड बडबड करते. दे फोन, दे फोन, तसा सासूबाई दे फोन, मी बोलतो त्याच्या संग. आणि शब्द जर बोलशी ना योगिता खबरदार. हा बोला काय बोलता? हा सांगितलं तर पोरीनं सगळं केला पान उतारा आमचा सारा. हा आणि तुम्ही काय बोलता आता? पहिले पोरी शिकवा लागत होतं जरासं, सासरी कसं नारा लागते रे. हा माईन बाई, तिचं चुकलं असेल काही तर जाऊ द्या, पोरीची जात म्हणून माफ करा. हा, काही बोलली का ते? काय काय केलं काय तिनं? हा, आता तुम्ही तर बापा तिचा इतका लाड करता, इतकं जपता. हा, मग आता आज एखाद्या म्हणून काय झालं हे? हा, ते तिनं सांगलं बाई मला, तुम्ही किती तिची काळजी घेता, हा, तिला धा करू लागता, तिची काळजी घेता. हा, आता आता असं काय झालं बापा? हा, तेच तर तुमच्या पोरीला खपलं नाही, तिला अति झालं ते, तिचा लाड अति झाला. आम्ही तिला लय बाई बाई करून वागवलं, त्या लायकीच नाही ते. एवढं उद्धटपणा. हा, कायचा उद्धटपणा, कायचा उद्धटपणा? तुमचं पोरग माझ्यावर हात उजारते तेव्हा नाही समजत का तुम्हाला?
योगिता चुप राह का नाही अजून एक लावून देईन साजरी.
योगिता मुकी राही नो, कशी आहे वे पोट्टी, शिल्लक बडबड करून राहिली. हा, का झोमलं का तुला का? हॅलो, हा म्हटलं जवळ बा, मी की नाही तिचे बाबाले धाडतो ना, तिचे बाबा वावरात जायला आहेत, मी धाडतो ना त्याले, ते समजावून सांगतील ना तिले. हा योगिता, तू शब्द जरी बोलशील ना तर खबरदार कधी आता मी त्या बाबाले धाडतो. हा, काय झालं माय एवढं?
नाही, सध्याच धाडून द्या तिच्या बाबाले, ही इले घेऊन जावं ना, नाही तुम्ही तर इले एसटीत बसून देतो काय आता मग मला म्हणायचं नाही.
तुम्हाला काय बसून द्यायला लागते एसटी? मला काय एसटी समजत नाही? मला जाता येत नाही का? अडाणी आहे का मी? हं? मीच नाही थांबत इथं, मी एक सेकंद नाही थांबत आता इथं. हॅलो, हा आई, दे बाबाले पाठवून, मी चालली येतो घरी आता, समजते या लोकाईले. अव मुकी राय न, मुकी राय ना म्या डोक्षीची.
अह, रागिनीच्या घरचा फोन आते. काय करा, या रागीच्या घरचे लोक सुचूच देत नाहीत बापा, मा पोरीचा जीव घेतात का काय सांगा. रागीचाच अशी ना फोन, भांडली अशीन तिची सासू, त्यानं काही म्हणलं अशीन. लयच आहे मा पोरीच्या भोवती. का व? काय झालं? रागिनी बाईचा फोन होता का? काय झालं म्हणते आता? कोण भांडलं? पाव भांडला तिच्या संग का ती बुडी भांडली?
नाही, रागिनीचा नव्हता, योगिताचा फोन होता.
अरे योगिताबाईचा काय म्हणे? तो कोण तोंड उतरलं मग? आ मार द्यायला होता, मी बोललो असतो. का नाही बाई, मजेत आहे म्हणे. होय बुवा, गेले का म्हणे ड्युटीवर?
अव या योगिती काय केलं काय सांगत ती, मारे भांडणं चालू आहे तिच्या घरी. तो पाहुणा म्हणते सध्या सध्या हिच्या बाप न्यायला धाडा, नाही तर इले एसटीत बसून देतो म्हणते, ते ठेवत नाही, इले घेऊन जा. तिची सासू बोलून राहिली आणि हे पोट्टी मुकी राहत नाही, हे त्याच्यापेक्षा जोरजोऱ्यानं बोलून राहिली. काही भांडणं चालू आहेत बाईच्या घरी.
अरे योगिताच्या घरी, योगिताच्या घरी काय झालं? हा? अहो काही झाले असते दोघांचे भांडणं, त्यात काय असते? पाहुणा नाही भांडत तो. योगिताबाईच्या घरी काय भांडणं वा? तिचे सासू, त्याच्या सासऱ्याचा काल तर फोन आले, काल बोलले तिचे सासरे मासंग असंच का पीक पाण्यासाठी, तब्येत कशी आहे तिच्यासाठी. मग ते पाहुणे सांगत नव्हते मला काही.
युवाई बुवाचा फोन आलता ना मला काल.
मी का म्या ठाव का सध्याच बोलली ना त्याच्या संग. तिची सासूही बोले, तो पाहुणाही बोले आणि पोरगी दा हात लांबते. मी सध्याच येतो, मी चालली येतो आणि त्याच्या संग उधळासारखी बोलून राहिली काही जोरजोरानं कल्ला करू करू. या योगी काय केलं काय माहीत बाई. नाही तर तिची सासू तर काही नाही मामा संग भांडली नाही, ती बाई भांडली आज फोनवर बोलली. आता आपल्या पोरीनं काही चुकवलं असेल तर पाहुणा, हा तो पाहुणा बोलून राहा, त्याच्यात हे बोलून राहिली. तुम्ही जा बरं बाई, काय झालं काय सांगा बाई तिच्या घरी आता. चला बरं, नाही तर मी बी येतो. माझ्या आता तर दिवाळीला पोरगी आली तर किती मोठेपणा सांगे. आ माझी सासू साराच धंदा करते, मी काहीच करत नाही. माझे सासरे मला काही काही खायला आणतात आणि मला लाड करतात. आणि आता हे इतके भांडणं की तो पाहुणा म्हणते मी ठेवतच नाही इले घेऊन जा. काय झालं काय मी बाई, काय केलं या पोरीनं का काय झालं? चला बरं, मा काही जीव नाही लागून राहिला. दो जीवाची पोरगी हाय, अक्कल कवडीची नाही, इन गिन नाही तर एकलीच. हा आता तुम्ही एकदम चुप राहायसान. हा मी सांगतो तर ऐकत ना तुम्ही. हा मी म्हणू ना, लय उद्धट आहे ते पोरगी, लय गुरमी आहे तिच्या शिक्षणाची. तिला लयच वाटले वाटते की मी शिकेला म्हणजे कायच करतो आणि कायच नाही. हं? मी शिकेला आणि मला एका दिवशी नोकरी लागते आणि मला ढमक होते आणि मला टमक होते. हा लय गुरमीनं बोलतीन ते माझ्या संग. मी तुम्हाला सांगतो तर तुम्हाला तर वाटते की हेच अशी आहे, हेच अशी आहे. तुम्ही तर मलाच बोला. हा पाहिलं पाहिलं कशी बोलते आज तुम्ही कानानं ऐकलं म्हणून. हा नाही तर मी जर सांगलं असतं तुम्हाला विश्वासही बसला असता.
हो ना लेख, मला खरं सांगतो अजूनही वाटत नाही की योगिताबाई अशी बोलत अशी न वागत अशी. काय झालं लेख तिले? काही टेन्शन गिन्शन आहे का ले? काही काळजी करते का ते? काहून अशी करून राहिली? हा आज लोक तर सुनबाई किती चांगली राहिली.
आहा, किती चांगली राहिली आई तर पुढे भेटे ना, हातात कब्बशी असे ना बाई साहेबाच्या. हा होती ना मोल करीन मी तिच्या पुढे नाचायले, म्हणून बाई साहेबा चुप होत्या. 12 महिने होऊन राहिले आता, जास्त दिवस राहिले समजा तिले म्हणा. हा 7-8 महिने झाले तिच्या हातात चालू आहे ना सर्व निरा बाई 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 फुलावानी जपणं सर्व आहे ना. लगायला तापासून तसंच तसं म्हणेन तसंच नाच चालू आहे म्हणून बरं होतं. आता जर असला की कडक केलं तर पाहा कसं असलियत पुढे आली अशी आहे. आ? तिच्या मायला आवरे ना माय बाई, मग मायला फोन केला तिच्या राज बोले तरी त्याच्या हातचा फोन हिसकून घेऊ बोलेच जायला लागे. तिच्या मायले करे बाबाले पाठवून दे, मी राहत नाही, बाबाले पाठवून दे. येते ना तिचा बाप.
अरे तिच्या मायबापाले काले फोन केला? हा घरातल्या गोष्टी घरातच हे करा. हा बस त्या माणसाला टेन्शन
नाही. त्याच्या पोरीचे कारनामे तेले समजले पाहिजे. हा तिची माय तर भले नाकान बुशील ते. माया पोरीवर लय साजरे संस्कार इले म्या. माई पोरगी लय शिकेल आहे. अशी शाळा शिकली की झालं, दुसरं काही शिकायला लागत नाही. हं? आता येऊ दे ना तिच्या मायबापाले. हं? सांगतो ना साजरी कशी वागते त्याची पोरगी तर. आज मुकी होती मी, मुकी राहिली. तुम्हीच मला बोला रत्ने तूच तशी आहेस, तूच तशी आहेस. हा, एखाद्याचं बदनाम झालं म्हणून त्याला बदनामच करू नाही. वागलीशी मी भले लोक संग लय खराब, पण योगिता संग चांगलीच वागली. नाही विचारा दिले खोट्यात होती हो म्हणते का तर.
अरे का बघा मॅट झाले का? तिच्या बाबाला काय लावून राय उगाच फालतू. तू माणूस चांगला आहे, ते माणुसकीची माणसं आहे ते, उगाच त्याच्या पुढे माशा नका करू.
बाय बाय, मग तिचे माय बाप माणुसकीचे आहे आणि आपण का नाही रस्त्यावरच पडेल हाव का? त्याची पोर होती एवढा तमाशा करून राहिली, समजलं पाहिजे ना ती. पा पा कशी कब्बशा आपटून राहिली. हा का बाय, कब्बशा कोण फोडून राहिली बा?
मॅट झाली का हे पोरगी? अरे काय झालं ते पोरीला शांत कर बरं जरसं.
जा ना तुम्ही, तुमचा रिकामपण असेल तर भल्ली सून अक्षर घेतली तुम्ही. बाई बाई आहे बाई, हा अशी आहे थै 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 थै. हा हाय भेते जर शिकून आले, हा त्यांनी एक लगावून दिली तरी बदजड बोलायची बदत नाही ना, त्याच्या नाकाजोड बोट नाही ते. तुम्ही मारलं, तुम्ही मला मारलं करू करू त्याला तर उलशिक नाही.
यानं हात नव्हता उजारा लागत, पण हे योग्य आहे का?
लय समजून राहिला आणि तुम्ही आयुष्यभर मारलं ते गेलं काय? माय बाई आज लागे सुनीवर आलं लयच समजून राहिलं, हात नव्हता उजारायला लागत. हा मले साऱ्या पाच वेळा केल्या ना माय मारू मारू तुम्ही ता नाही समजलं.
पण तू तशीच आहेस ना, तूच का कमी आहेस का? आयुष्य गमावलं मला. हा आता ती तशीच भेटली वाटते. मा पोराचे डोक्याचे केस उपट नाही, एक ढंगाची बाई नाही भेटली मा घराले. तुया मला आयुष्य गमावलं, आता ती त्याच गमावती वाटते. होय वाली.
लहान झाली या माणसाची. हा गौऱ्या सरणार गेल्या पण अजून अंगातली गुरमी गेली नाही.
हा बा सुनबाई, काय म्हणतो मी, शांतता ठेवा. काय स्वतःच्या चुका असल्या तर त्या मान्य करत जा. हा काही तण करायची गरज नाहीये.
बाबा यांनी मला मारलं, तुम्ही होते ना तिथं, तुमच्या मोर मारलं ना, तुम्ही का म्हटलं नाही त्यांना?
बाई त्यानं रागत मग एक हात उचारला काय, मग तुया लिमिट सोडली बोलायची. हा तू माहिती नाहीस, मी तुला शांततेनं समजवून सांगतो. त्याचं बी चुकलं, मी म्हणत नाही त्याचं बरोबर आहे, त्याचं चुकलं. मी बोललो नाही का त्याले बाई हात उचारत नव्हता लागल्या बाईवर, म्हटलं नाही का? हम्म पण तू कशी बोलून राहील ती देवका बाईले, हा म्हणून त्याला राग आला ना. आज लोक त्यानं तुला हातारला का काही, तुला समोर जोरात तरी बोलला का तो? हा मग पहिली चूक कोणाची आहे सांग मला, पहिली चूक कोणाची आहे? काही तमाशा करून फायदा आहे का? तू चुकलं ना, तू बोलली ना पहिले.
अव एवढं काय तिले समजावून सांगून राहिले. हा
तू मुकी राहता काय?
आता तुम्ही तर बोलूच नका ना आई, सगळं तेल तुम्हीच टाका. माहिती आहे मला, 2 दिवस झाले वावरात जाऊन जो बसून राहिल्या ना, तुम्हीच यायचे कान भरले. किती देव का त्या दोघी जरी सारख्याच हा. बाबा, मला काही ज्ञान नका शिकू, मी थांबतच नाही, मी चालली. माझ्या बाबाला बोलवलं ना, माझ्या आईला बोलले हा फोनवर. हा बोलायची पद्धत आहे का सासूसोबत? हा ते बोलले हे माझ्या आईसोबत. माय बाय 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 बाय, त्या नरसक जोऱ्याच्या आवाजात तुला माय संग बोललं तर लय पाणी आलं हो तुले. हा आणि तू तू कसं बोलता बा मले? हा त्यानं सासू लय साजरं बोला आणि त्या सासू संग कसं बोलावं तिने शिकवलं का तुला माय बापानं?